दिनांक तीन मार्च रोजी दुपारी एक वाजता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेश कदम मनपा आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री आणि इतर अधिकारी कर्मचारी यांच्या संयुक्त बैठकीचं आयोजन करण्यात आलं नाशिक शहरातील पर्यावरणाबाबत संयुक्त आढावा बैठक अध्यक्ष सिद्धेश कदम यांच्या नाशिक मनपा व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त बैठक नाशिक महानगरपालिकेत पार पडली त्या अंतर्गत आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी शहरातील पर्यावरणा संदर्भातील कृती आराखडा सादर करताना नाशिक शहरातील सद्यस्थितीबाबत अध्यक्ष महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य सिद्धेश कदम यांना अहवाल सादर केला सिद्धेश कदम साहेब जे एमपीसीबीचे चेअरमॅन आहे ते आज नाशिक मनपाला आले आणि त्यांची पूर्ण टीमने इथे येऊन जे आपले पॉल्युशन निगडीत जे विषय आहे त्याबाबत आढावा घेतला तर आमचे जे आढावा होता ते मोस्टली तीन मोठे विषयावर आम्ही त्यांना पूर्ण सगळी माहिती दिलेली आहे त्याच्यात एक आपला जे घनकचरा व्यवस्थापन एक विभाग असतो त्याच्यात सगळा वेस्ट कलेक्शन सॅग्रिगेशन आणि त्यानंतर त्याच्यावर जे आपण विल्हेवाट लावतो जे ट्रीटमेंट करतो आपल्या खत प्रकल्पमध्ये त्याबाबतची पूर्ण माहिती दिली आणि कसं आपला पूर्ण जे वेस्ट सेग्रिगेशनपासून वेस्ट ट्रीटमेंटपर्यंत आपलं जे काम सुरळीत चालू आहे त्याच्यात आमची एक दोन काही रिक्वायरमेंट्स पण होती जे आम्हाला शासनाकडनं जे हवे आहेत जसं की आपल्याला आता तिथे जे लेगसी वेस्ट आहे त्याच्या आम्हाला मायनिंग करून मग त्याचे पण ट्रीटमेंट करायचे आहे सो दॅट आपली जागा मोकळी होईल त्याबाबत आम्ही साहेबांना रिक्वेस्ट केलेली आहे की शासनाकडून आम्हाला त्यासाठी काही फंड्स दिले तर ते पण आम्हाला करता येईल तसाच आपला दुसरा विषय जो होता एन बाबत साहेबांनी रिव्ह्यू आज घेतला त्याच्यात आमचे जे काम चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे त्याच्या आम्ही पूर्ण आढावा दिला आणि यांच्या सूचनाप्रमाणे आता आपण लवकरात लवकर पुढचे दहा पंधरा दिवसात ते काम संप पूर्ण करू आणि मग त्याच्या फायनान्शियल ॲज वेल ॲज फिजिकल प्रोग्रेस जे आहे ते शंभर टक्के अचीव्ह करू तसाच एस टी पी बाबतच्या एक मेजर जे आज मुद्दा विषय निघाला त्याच्यात सगळे जे नाले आहे जे गोदावरीला मिळतात आणि नाल्यांचा पण इन्सिट्यू ट्रीटमेंट जे करायचे आपल्याला तिथे ते टॅप करायचे कुठे आपल्याला सिवरेज ट्रंक बांधायचे ते सगळं जे आमचं नियोजन आहे आम्ही आज दाखवलेलं आहे आणि त्याच्यात आम्हाला अजून काय काय हवे आहेत जसं आता आम्ही गोदावरीवर एस टी पी करतो आहे पण बाकीचे जे नाल्यांच्या ट्रीटमेंट आहे ते इन टू ट्रीटमेंटसाठी आम्ही एक प्रपोजल डी पी आर करून तयार करून एम पी सी बीला देणार आणि मग त्याच्यावर जे काही नेचर एन बी एस सोल्युशन्स आम्ही काय प्रपोज करणार काय टू एस टी पीज प्रपोज करणार आणि काही अजून इंटरसेप्शन आणि डायव्हर्जन प्रपोज करणार तर पुण तो डी पी आर जे आहे ते आम्ही एम पी सी बीला देऊ आणि जर त्यांच्याकडनं आम्हाला काही मदत मिळाली त्यांनी स्वतः जरी केला किंवा आम्हाला मदत केली तर तो पण एक नाशिक शहरासाठी खूप मोठी त्यांच्याकडनं मदत होईल अशा प्रकारचे विषयावर आज मोठा आपला डिस्कशन झाला आणि आज साहेबांचे जे काही हे होते की सिंगल यूज प्लास्टिकबाबत पण आपल्याला अजून थोडी कडक कारवाई करायचे त्यासाठी त्यांनी काही स्ट्रॅटजी आम्हाला सांगितले तर ते आम्ही नक्कीच वापरू आणि बेस्ट रिझल्ट जे होईल ते आपण त्याच्यात बघू थँक्यू सर आता मी साहेबांना पण रिक्वेस्ट करते ते आपल्याला ॲड्रेस करतील आणि त्यांचे जे काही सूचना आहेत ते सगळ्यासमोर पण याबाबतचा आढावा घेताना शहरातील घनकचरा व्यवस्थापन राष्ट्रीय शुद्ध हवा कार्यक्रम नद्यांचं प्रदूषण तसेच शहरातील बायोमेडिकल याबाबतचं सादरीकरण विभागामार्फत देण्यात आलं सादरीकरण करताना उपायुक्त अजित निकत यांनी घनकचरा व्यवस्थापनबाबत चालू असलेलं नाविन्यपूर्ण व प्रकल्प व्यवस्थापन याबाबत माहिती देताना कचऱ्यापासून इंधन निर्मितीबाबतीत सादरीकरण केलं बांधकाम कचरा निर्मूलन व व्यवस्थापन संदर्भात पालिकेतर्फे चालू असलेल्या उपाययोजनांना बळकटी येण्यासाठी प्रदूषण मंडळ यांनी सहकार्य करण्याबाबत अध्यक्षांनी सूचना केल्या तसेच नंदिनी नदीच्या वाढत्या प्रदूषणाबाबत विशेष लक्ष केंद्रित करून प्रस्तावित व चालू असलेल्या मलनिस्सारण प्रकल्पाबाबत माहिती अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर यांनी दिली नाशिक महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त बैठकीकरिता नाशिक महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे अधिकारी उपस्थित होते या नाशिक महानगरपालिका व महाराष्ट्र प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त बैठकीकरिता नाशिक महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांचे नंदकुमार गुरव सहसंचालक रवींद्र आंधळे प्रादेशिक अधिकारी लिंबाजी भड उपप्रादेशिक अधिकारी प्रशांत गायकवाड तसेच महानगरपालिकाचे अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर उपायुक्त अजित निकत उपायुक्त नितीन पवार शहर अभियंता संजय अग्रवाल अधीक्षक अभियंता रवींद्र धारणकर अधीक्षक अभियंता अविनाश धनाईत सर्व विभागांचे उप अभियंता तसेच जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ राहुल बोबे तसेच इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते धन्यवाद व्यक्त करतो जरी त्यांना कमी कालावधी झाला असेल इथे येऊन पण एक सक्षम नेतृत्व त्यांच्या अंडर ज्या पद्धतीने कामाचा धडाका सुरू झालेला आहे तर नक्कीच खात्री आहे की त्यांच्या कालावधीमध्ये जे काही प्रश्न प्रदूषणच्या संदर्भात आहेत ते नक्कीच मार्गी लागतील जसं मॅडमने आत्ताच तुम्हाला सांगितलं की आपण महत्त्वाच्या चार मुद्द्यांवर आज ही चर्चा झाली सर्वप्रथम जो घनकचऱ्याचा विषय आहे तर एक चांगला मॉडेल इथे बघायला मिळाला त्याच्यातून एक उल्लेखून जो ते नवीन इनिशिएटिव्ह सुरू करत आहेत ते एक जे काट म्हणजे ती हातगाडी असते म्हणजे प्रत्येक स्लम पॉकेटमध्ये घनकचरा कसा कलेक्ट करायचा तर त्या अनुषंगाने त्यांचे काही चांगल्या आयडियाज आहेत त्याचीसुद्धा अंमलबजावणी ते कड लवकर लवकर करणार आहेत त्याचबरोबर त्यांचा जो एक लेगेसी वेस्टचा जो विषय आहे लेगेसी वेस्टचा तसा काहीच नाही आहे त्यांच्याकडे ऑलरेडी बायोमाइनिंग झालेलं आहे मग तेही चांगला उपक्रम आहे की त्यांच्याकडे लेगेसी वेस्टच नाही म्हणजे जो काही घनकचरा जमा होतो तो पूर्णतः सगळा ट्रीट होतो आहे ते एक चांगली उपाधी आहे पण नक्कीच लेगेसी वेस्ट जी जमीन आहे जमीन आपन फक्ता कच्रा थी जमीन थी ती जमीन आपण फक्त कचरा डम्प करून ठेवायची कवर करायची आणि ती जमीन ती नापिक करायची का हा एक मोठा प्रश्नचिन्ह पूर्ण महाराष्ट्रभर आहे ते तर त्याच्यासाठी मायनिंगसाठी जे काय त्यांना मदत करता येईल ती नक्कीच बोर्डामाफळ आम्ही ती मदत त्यांना करू दुसरा महत्त्वाचा विषय होता तो एअर क्वालिटी संदर्भात तर एनकॅपच्या अंतर्गत ज्या काही त्यांनी प्रपोजल आहेत की जे काही उपक्रम राबवलेले आहेत त्याच्यासाठी जे काही फंड्स लागतात आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आ, आज मला वाटतं तीन वर्ष झाली आपली महापालिका अजून बसली नाही आहे म्हणजे निवडणूक झाली नाही म्हणून ते एन कॅपचे फंड यूज करता येत नाही पण त्याही त्याच्यामध्ये आम्ही त्यांना सूचना केल्यात की जर फंड्सची एन कॅपच्या संदर्भात काही इनिशिएटिव्ह करण्यासाठी जर कुठे तुम्हाला फंडची गरज लागली तर आमच्याशी संपर्क साधा आम्ही तुम्हाला ते फंड्स उपलब्ध करून देऊ किंवा मग आम्ही ते सुद्धा इनिशिएटिव्ह तुमच्यासाठी करण्यासाठी तयार आहोत आपल्याकडे ऑलरेडी डस्ट क्लिनिंगचे व्हेकल्स आहेत डी क्लीन ड्राईव्ह मला वाटतं रेग्युलर सुरू असतो तर त्या अनुषंगाने ऑलरेडी बोलणारी वीस व्हेकल्स प्रोक्युअर केलेले आहेत जर आम्हाला आपल्याकडून म्हणून प्रस्ताव आला तर नक्की त्यातल्यासुद्धा आम्ही व्हेकल्स तुम्हाला अरेंज करून देऊ हो। त्याचबरोबर दुसरा एक तिसरा जो महत्त्वाचा अजून एक विषय होता तो होता सिंगल यूज प्लास्टिकचा तर बऱ्यापैकी इथे सिंगल यूज प्लास्टिकचं जे अवेअरनेस प्रोग्राम आहे हे सुरूच आहे पण प्रत्येक वेळेला मी सगळ्यांना तेच आवाहन करतो की म्हणजे माझ्या मीडिया बांधवांनासुद्धा तेच आवाहन करतो की आपण आपलीसुद्धा गरज आम्हाला त्याच्यामध्ये लागते कुठली गोष्ट अलाउड आहे कुठली गोष्ट नाही अलाउड आहे हे जोपर्यंत जनतेला कळत नाही तोपर्यंत आपण त्याच्यावर शंभर टक्के मात करू शकणार नाही आणि त्याच अनुषंगाने मी विदारवर वारंवार तेच सांगू इच्छितो की आपण स्वतःपासून कधी सुरुवात करणार आज जर आपण बघितलं की आपले आजी आजोबा आपले जे वयस्कर आहेत ते अजूनही कापडी पिशव्या घेऊन भाजी केल्या जातात पण आज आपण एवढे लेझी झालो आहोत माझ्यासकट की आपण आपली सोय कुठे बघतो की समोरचा पिशवी देतो आहे ना म्हणून आपण घेतो आहे पण ते ना करता आपण स्वतःपासून सुरुवात करायची आणि त्याच्यासाठी मीडियाचा त्याच्यामध्ये फार मोठा सहभाग असतो अवेअरनेस करण्यासाठी जनजागृती करण्यासाठी आमच्या स्तरावर पालिकेच्या स्तरावर ते करतातच पण मीडियासुद्धा त्याच्यामध्ये आमची त्यांना साथ, साथ लागते आम्हाला त्यांची साथ लागते त्याचबरोबर एक एक अशी स्ट्रॅटेजी आपण दरवेळेला तयार करतो की हे प्लास्टिक नेमकं येतं कुठून आज जे प्लास्टिक आहे ते महाराष्ट्रात क्वचितच निर्माण होतं हे जे प्लास्टिक आहे ते इतर राज्यांमध्ये निर्माण होतं जिकडे ते प्लास्टिक अलाउड आहे पण ते प्लास्टिक कुठे स्टोअर होतं कुठे रिटेलर कोण आहे ते ट्रेडर कोण आहे ते डिस्ट्रीब्युटर कोण आहे असं एक रिवर्स मेकॅनिझम आपण तयार करतो आणि त्या अनुषंगाने आपण त्यांना ते टार्गेट करतो आणि त्याच पद्धतीने आपण फाईन करतो एका भाजीवाल्याला पाच रुपये दंड करून आम्हाला काही साध्य होणार नाही आहे त्याचं बिचाराची महिन्याची कमाई पाच हजार रुपये असेल पण त्याला पाच हजार रुपये दंड करायचा का हा एक मोठा प्रश्नचिन्ह आमच्या अधिकाऱ्यांनासुद्धा असतो मा पालिकेच्या अधिकाऱ्यांना सगळ्यांना पडतो म्हणून जे मॅन्युफॅक्चर असतात आपण त्यांना टार्गेट करायचं आहे असे एक ओवरऑल स्ट्रॅटेजी झाली आणि चौथा आणि महत्त्वाचा मुद्दा तो आहे एस टी पीसचा आज आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दोन हजार सत्तावीसमध्ये आपल्याकडे महाकुंभ आहे पण खरं म्हणायला गेलो तर ही जी मीटिंग आहे ही महाकुंभ संदर्भात नाही आहे ही एक फक्त एक प्राथमिक स्तरावर आज पालिकेमध्ये कशा पद्धतीने पोल्युशनच्या संदर्भात काम सुरू आहे ते पाहण्यासाठी आहे काय काय उपासना करतात ते पाहण्यासाठी आहे आणि बोर्डाच्या मार्फत आम्ही काय तुम्हाला अजून मदत करू शकतो काय सजेशन देऊ शकतो आणि आम्ही त्यांना काय डिरेक्शन देऊ शकतो तुम्हाला त्या संदर्भात ही मिटिंग आहे महाकुंभच्या संदर्भात डिटेलमध्ये आपण पुन्हा एक माझे नाशिकच्या दौरा आता सुरूच राहतील महाकुंभच्या संदर्भात आदरणीय मुख्यमंत्री मोदय त्यांच्या माध्यमातून आदरणीय डेप्युटी सी एम अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी ह्यांच्या माध्यमातून अनेक उपाययोजना त्यांनी आम्हाला ऑलरेडी सुचवलेल्या आहेत त्या अनुषंगाने ऑलरेडी काम सुरू आहे पण महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे दोन महत्त्वाच्या नद्या आहेत गोदावरी आणि नंदिनी ह्याचे जे सांडपाणीचा सा जो विषय आहे हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि आपल्याला तो टाईम सेन्सिटिव्ह विषय आहे तर त्याच्यामध्ये बोर्डाच्या मार्फत आम्ही कशी मदत करू शकतो आम्ही कसा हातभार लावू शकतो त्या अनुषंगाने आम्ही एक स्ट्रॅटेजी प्लॅन केलेली आहे जसं मॅडम म्हणाल्या की ते नंदिनी रिवर असो किंवा गोदावरी देव असो जिथे जिथे त्यांना आमची मदत लागेल ते एक डी पी आर तयार करून ते आमच्याकडे तो प्रस्ताव पाठवतील आणि त्या नंतर आम्ही मी जॉईंटली मग बसून विचार करू की तो प्रस्ताव अंमलबजावण्यात कसा आणायचा आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत जे आपल्याकडे जे भाविक येणार आहेत त्यांना त्रास झाला नाही पाहिजे आणि दोन हजार सत्तावीस नंतरसुद्धा जे नाशिक महानगरपालिकेचे जे काही रहवासी आहेत त्यांना गोदावरी आणि नंदिनी नदी ही आज जी काळी दिसते आपल्याला ती निळी नाही तर हिरवी तरी दिसली पाहिजे म्हणजे ॲटलिस्ट ते पाणी दूषित नाही असले पाहिजे आणि खरं म्हणजे तर हे एवढ्या वर्षात झालं पाहिजे होतं अजून नाही झालं पण आहे दुरुस्त आपण म्हणतो एक ॲक्शन प्लॅन ऑलरेडी तयार केलेला आहे आणि मी मॅडमना रिक्वेस्ट करेन की मॅडम आपण जो आपण जो आपला जो आराखडा आपण तयार केलेला आहे तो आपण मीडियासोबत शेअर करावा पोज खरोखरच एक आगळा वेगळा नाही तर तो डुएबल ॲक्शन प्लॅन आहे मी मुंबई महानगरपालिकेची बैठक घेतलेली आहे नागपूरची घेतलेली आहे पुण्याची घेतलेली आहे पण इतर सगळ्या महानगरपालिकांपेक्षा मुंबईपेक्षा ज्या काही गोष्टी आज मला इथे पाहायला भेटल्या म्हणजे आगळ्या वेगळ्या आहेत आणि शंभर टक्के त्या इनिशिएटिव्स मी इतर महानगरपालिकेनासुद्धा त्याची अंमलबजावणी करायला सांगणार बस ते सोपे आहेत खर्चिक काही नाही आहे आणि होण्यासारखे आहेत साधी गोष्ट आहे त्यांचे जी पी एस ट्रॅकिंग असेल आज मला त्यांच्या रिलेटन डॅशबोर्ड दिसतो हो की त्यांचा घनकचरा कसा कलेक्ट झाला कुठून कलेक्ट झाला जर असं काही आढळलं असेल तर नक्कीच आपण त्यांच्यावर जी कारवाई करायची ती कारवाई करूया आणि हे सगळं बघा आता जे झालं गेलं त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही पण आता पुढे जाऊन जे आपल्याला पुढचं फ्युचर काय करायचं आहे आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की गोदावरी नंदिनी जे नाशिक शहरातून जे दोन महत्त्वाच्या नद्या जातात ह्या कशा सुचलाम करायचे ह्या अनुषंगाने आज आम्ही ऍक्शन प्लॅन तयार केलेला आहे आणि त्याची अंमल अंमलबजावणी ऍक्शन प्लॅन महानगरपालिकेचे मी तेच बोललो की मॅडम तुमच्याबरोबर ते शेअर करतील की ने, ते नाही बैठकीत त्यांनी जो ऍक्शन प्लॅन जो तयार केलेला आहे त्याचा आम्ही आढावा घेतलेला आहे काय ऍक्शन प्लॅन ही महानगरपालिके तयार करते ॲक्शन प्लॅन प्रदूषण नियंत्रण त्याच्यामध्ये काय त्यांची आमची मदत लागली तर आम्ही त्यांना नक्कीच गाईड करतो सजेस्ट करतो म्हणून आज बोर्डाचे अध्यक्ष म्हणून मी आज महानगरपालिके महापालिकेने काय काय त्यांचे काय काय के काम केलेलं आहे त्या कामाचा आढावा घेणार हेच हेच आमचं काम आहे प्रदूषण नियंत्रण मंडळ म्हणून कुठल्याही नगरपालिका महानगरपालिका कशा पद्धतीने काम करत आहे काय काय काम करत आहे त्याचा आढावा घेणं आणि जर आज चुकीचं काम कुठे आढळलं तर त्यांची कान उघडणी करणं आणि त्यांना दंड करणं हेच आमचं काम आहे आणि जर गरज पडली जर गरज पडली तर नक्की जमिनीवर जाऊन सुद्धा आम्ही काम करतो आणि तसेही तशीही आमची तयारी आहे पण मला असं वाटतं की प्रत्येक महापालिका असो महानगरपालिका असो नगरपंचायत असो की कुठलेही असो हे सक्षम आहेत त्यांच्या त्यांच्या स्तरावर काम करण्यासाठी जर असं जर आम्हाला आढळलं आणि तर नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल पण नक् नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि गोदावरी आणि नंदिनी ज्या नाशिक शहरामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या नद्या आहेत ह्या दूषित नसाव्या ह्या अनुषंगाने आपण काम करतो त्या करताना जर कुठे आढळ कोण चुकीची माहिती देते तर ते नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली नक्कीच असं काही नाही आहे आपल्या जर कल्पना असेल तर एक असतं वॉटर क्वालिटी इंडेक्स तर हे हे जे टेक्निकल गोष्टी आहेत जर आपण समजून घेतलं तर मला वाटतं की आपला हे संभ्रम दूर होईल आणि नक्कीच आम्हालाही कळतं की जर मिनरल वॉटर जेवढं जर जे पिण्यासारखं स्वच्छ पाणी असेल तर आपल्याला डोळ्यानंतर दिसत नाही आम्हाला तोही प्रश्नचिन्ह पडतो पण शेवटी वॉटर क्वालिटी इंडेक्स जर आपण पाहिला ही जे टेक्निकल बाजू आपण पाहिली तर त्या ते सोडून जर कोणी जर चुकीची माहिती अपलोड केली असेल तर नक्कीच त्याच्यावर कारवाई बघा खाजगी लॅब त्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज करतात कशा पद्धतीने टेस्टिंग करतात त्याचं व्हेरिफिकेशन कोण करतो त्याची जबाबदारी आमची नाही आहे आणि केव्हा टेस्टिंग होतो ना मान्सून मध्ये कधी कधी काय खूप डायल्युशन प्रत्येक नियमाप्रमाणे प्रत्येक महिन्याला त्यांना सॅम्पल घ्यायचा आहे प्रत्येक महिन्याचा रिपोर्ट हा वेबसाईट वर अपलोड होतो मी मी तेच मी तेच म्हणालो की महाकुम संदर्भात महाकुम संदर्भात आपण बघा त्या राज्य शासनाच्या स्तरावर ऑलरेडी त्यांची बैठक त्यांची स्ट्रॅटेजी सुरू आहे आमची सुद्धा त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेटिव्ह आहोत त्या अनुषंगाने जेव्हा तो फायनल आराखडा जेव्हा तयार होईल मी त्याच्यावर नंतर मी त्याच्यावर संभाषण करू शकेन या स्तरावर ज्या प्रायमरी गोष्टी आहेत आपल्याला माहिती आहे महाकुंभमध्ये आपण पाण्यामध्ये स्नान करतो नदीमध्ये स्नान करतो म्हणून ते बेसिक आहे आम्हाला नदी कशी लवकरात लवकर स्वच्छ करता येईल ह्या अनुषंगाने आम्ही काम करतो लपवा विषय नाही म्हणून एक विषय महत्त्वाचा मी सुरुवातीला म्हणून मॅडमनी त्याचा उल्लेख केला चा, आता काय आहे ना जसं आपल्याला कुठे कुठे टू एस टी पी करायचे कुठे नेचर बेस्ड सॉल्युशन करायचे त्यासाठी आमची डब्ल्यू आर आय आहे वॉटर रिसर्च इन्स्टिट्यूट ते पूर्ण सर्वे करताय सगळे नदी नाल्यांचा गोदावरी सोडून गोदावरी आमचं झाला आहे ऑलरेडी सर्वे तर त्या सर्वेमधून जे काही निघ निघेल आपल्याला की हे सॉल्युशन करायचे मग आम्ही ते साहेबांना देणार आणि साहेबांनी आम्हाला ऑफर केलेलं आहे ते आम्हाला हेल्प करतील मग त्या प्रकारचा त्याला अजून एक दोन महिने लागेल कारण की ड्राय वेदर फ्लो मध्ये पूर्ण पाहण्यासाठी थोडा मे पर्यंत चांगला सर्वे होतो आपले खूप चांगली संधी असते येस येस तो तो येस तो येस मग ते आपण एकदमच असं निष्कासित नाही करू शकत ना म्हणजे ते ठेवावा तरी लागेल जोपर्यंत नवीन करत नाही आज बंद पडून तू नाही नाही कसं आहे जी एक्झिस्टिंग त्यांच्या जे एस टी पीज आहेत त्यांचं अपग्रेडेशन मी तेच म्हणालो मॅडम तुमच्या जेव्हा ते त्यांचं जे प्लॅन आहे ते जेव्हा ते शेअर करतील तर तुम्हाला ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर भेटेल तरीसुद्धा तरीसुद्धा तरी सुद्धा मित्र असं नसतं एस टी बी प्लॅनचे काही गाईडलाईन्स असतात त्या गाईडलाईनप्रमाणे त्यावेळेला एस टी बी तयार केलेले एस टी पी तयार झाल्यानंतर तेव्हा थर्टी बी ओडी अलाउड होतं आता बिलो टेन बी ओडी आहे त्याप्रमाणे त्याने अपग्रेडेशनचं ऑलरेडी प्रपोजल दिलेलं आहे त्यांचं काम सुरू आहे आणि अपग्रेडेशन म्हणून सिवरेज नेटवर्कसाठी रिक्वायरमेंट आहे आमची पैशांची ते आम्ही शासनाला कळवलेली आहेत हजार एक कोटीची आमची रिक्वायरमेंट आहे ते आम्ही फेज वाईज इम्प्लिमेंट करणार आता पहिले फेजमध्ये दोनशे अडीचशे कोटी जर आम्हाला मिळाले तर मोस्टली प्रश्न आपला म्हणजे सध्याचा तरी सुटून जाईल आणि नंतर न्यूली डेव्हलप्ड एरियासाठी मग आपण फेज टू फेज थ्री असा प्लॅनिंग केलेली आहे जर गरज पडली तर जे जे इंडस्ट्रीज आहेत तुला आम्ही झेटल डी करायला इन्सिस्ट करू म्हणजे त्यांना त्यांना त्याच ठिकाणी त्यांना त्यांना त्याचं ट्रीट करावं लागेल आणि विदिन पॅरामीटर करावं लागेल कारवाई करणं हा हेतू नाही आहे एक गोष्ट लक्षात ठेवा कारवाई करणं हा हेतू नाही आहे जर कारवाईतून काही बदल घडला नाही त्याला काही अर्थ नाही मी किती फाईन केलं त्याला काही अर्थ नाही आहे जर त्या फाईन मधून काही बदल नाही झाला त्याला काही अर्थ नाही तो माझा हेतू नाही आहे लक्षात घेऊन घ्या फाईन लावून कोणाला शिस्त लागत नाही जर म्हणून सोल्युशन म्हणून सुरुवातीलाच बोलो जर याच्यामध्ये मला मीडियाची साथ प्रशासनाची साथ आणि जनतेची साथ ही महत्वाची असते जर ह्याच्यामध्ये बिहेव्हिअर चेंज जर करायचं असेल लोकांमध्ये तर जनजागृतीच्या माध्यमातून हा बिहेवियर चेंज होतो सगळ्यांना सगळ्यांना ते लोकच आहेत ना पण सर आम्हाला आढळलं असेल जर एखादा कारखाना किंवा इंडस्ट्री किंवा इव्हन पालिका जर कुठल्याही नियमाचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई होतेच ती मला सांगायची गरज लागत नाही

एक मला वाटतं एकेकानी जर प्रश्न एकेकानी जर प्रश्न उच्चार ना तर त्याचं उत्तर मला देता येईल जसं तुमचं तुमचं जे म्हणणं आहे की महा महापालिकेला आम्ही वेळवेळी त्यांना कळवलेलं आहे शेवटचं मला वाटतं मार्चच्या महिन्यामध्ये आपण त्यांना प्रपोज डायरेक्शन दिलेले आहेत की तुम्ही काय कारवाई केली पाहिजे काय त्याचं केलं पाहिजे इन टर्म्स ऑफ जे तुमचा दुसरा प्रश्न आहे कारखानदारावर त्यांच्यावर काय कारवाई तो त्याचा लेखा जो लेखाजोखा तुम्हाला पाहिजे तो लेखाजोखा मी देतो तुम्हाला आज गोदावरी मी जसं म्हणालो की, शार की। शार गोदावरी हा एकमेव विषय नव्हता आज पालिका म्हटलं की त्याच्यामध्ये घनकचरा येतो बायोमेडिकल वेस्ट येतं एअर पोल्युशन येतं त्याच्यामध्ये अजून तुमचं एस टी पी येतं ह्या अनेक सगळ्या गोष्टी आम्हाला बघावतात आज बोर्ड म्हटलं की फक्त गोदावरी हा विषय नाही आहे आम्हाला एक होलिस्टिक विषय आज जसं मी सुरुवातीलाच म्हणालो की ही बैठक आहे महाकुंभ संदर्भात नाही आहे ना, ही बैठक आहे गोदावरी म्हटलं की कुंभज येतो आणि स्कोप फॉर इम्प्रुव्हमेंट मॅडम नवीन आहेत त्यांना दोन महिनेच झालेले आहेत पण अजूनपर्यंत ज्या काही गोष्टी त्यांनी प्लॅन केलेल्या आहेत किंवा झालेल्या आहेत मी समाधानी आहे पण नक्कीच आज आमच्याकडे जे तज्ज्ञ आहेत बोर्डाकडे जे तज्ज्ञ आहेत कुठल्याही माल पालिकेकडे ते नसतात म्हणून वारंवार हा संवाद व्हावा म्हणून ही बैठक आहे आणि या संवादातून अजून आम्हाला काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या त्यांना काही नवीन गोष्टी शिकायला मिळालं आणि त्याची अंमलबजावणी झाल्यानंतर आपल्याला तो दिसेल स्थिती आहे तर सर्वांना माहिती आहे त्या इम्प्रूवमेंट साठीच आता एवढी प्लॅनिंग केलेली आहे आपले काम सुरू होत आहे तर आता आपण काम होऊ देऊ त्यानंतर जर तुमची काही हे राहिली तर आपण बघू म्हणजे सो सोल्युशन तुम। आपण काढू प्रदूषण नियंत्रण मंडळ मला सांगा मला सांगा तुम्ही एवढे सगळे ज्येष्ठ पत्रकार इथे बसले आहेत ह्याच्या अगोदर अशी कुठली संलग्न बैठक झालेली का झालेली ने ने ने, ने, का नाही नाही झालेली का नाही नाही म्हणजे पालिका आणि बोर्ड हे एकत्र कधी एका टेबलवर बसून प्लॅटफॉर्म बसून कधी चर्चा केलेली का नाही नाही कधी केलेली का तर ही नाही कधीच झाली कधीच झाली म्हणून ही ही सुरुवात आहे ही सुरु एक मला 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 पूर्ण करू द्या बघा ही सुरुवात आहे ही माझी फर्स्ट आणि लास्ट नाही आहे रेग्युलर आमचं रिव्ह्यू होत राहील तर ते त्याच्यामध्ये कुठे आढळलं तर काही गोष्टी नियमाप्रमाणे किंवा प्लॅनप्रमाणे होत नाही तर आम्हाला कान सुद्धा करता येते आम्हाला दंड मारता सुद्धा येतं बघा अगोदर जे प्रेमाने करता येईल ते प्रेमाने करू हो पण मी सांगितलं ना सुरुवातीलाच सांगितलं आम्ही रिव्हर्स मेकॅनिझमवर प्लॅन करतो छोट्या छोटा जो ठेलीवाला असतो त्याला पाच हजार रुपये दंड करायचा का तर आम्ही त्याच्यावर सहमत नाही आहोत मग आम्ही काय सांगतो की तू बाबा कुठून आणलंस यार तू या रिटेलर कडून आणलं तू त्या ट्रेडरकडून आणलं तू त्या आम्ही तुम्ही ऐकतच नाही माझं काय बोलण्याच मी बोललो नाही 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 आहे माझ्याकडे पण त्या आकड्यामध्ये तुम्हाला किती फाईन केलं काय इंटरेस्ट आहे इंडस्ट्री बैठक किती कोटी फाईन जमा केलं किती टन माल जमा केला जप्त केलं ह्याला काय तुम्हाला ग्राउंड वर रिझल्ट दिसतो का नाही ना मग त्याला काय अर्थ आहे काहीच अर्थ नाहीये आम्ही कॉर्पोरेशनला मित्रा तुम्ही अगोदर ना तुम्ही नियमाचा अभ्यास करून घ्या बरोबर तुम्ही नाही ते माझं काम नाही आमच्या वेबसाईटवर सगळे नियम आहेत तुम्ही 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 नियमाचा अभ्यास करून घ्या बरोबर कोणाची काय जबाबदारी आहे तुम्ही एक पत्रकार आहात एक पत्रकारच्या अनुषंगाने कोणाची काय जबाबदारी असते कुठल्या अथॉरिटीची काय जबाबदारी असते हे तुम्ही अगोदर स्वतःहून थोडा अभ्यास करून घ्या आणि नंतर तुम्ही प्रश्न विचारा नागामधल्या कलेक्टर करू शकतात त्या त्या जिल्ह्यातले कलेक्टर करू शकतात नाशिक महापालिका जाऊ शकतात त्यांच्या हद्दीमध्ये कारवाई करायला